लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील संपूर्ण कार्यक्षेत्रात आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये तसेच आचारसंहितेचे यथायोग्य पालन होण्याच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जिल्हा दंडाधिकारी विनय गौडा यांनी कलम 144 मधील तरतुदीनुसार निर्बंध लागू केले आहेत. त्यानुसार शासकीय कार्यालय, विश्रामगृह इत्यादी परिसरात मिरवणुका काढण्यास, घोषणा देणे, सभा घेणे इत्यादीवर निर्बंध राहतील. शासकीय, निमशासकीय सार्वजनिक मालमत्तेची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात विद्रुपीकरण करण्यास निर्बंध करण्यात आले आहे. उमेदवारांचे नामनिर्देशन दाखल करतेवेळी ताफ्यामध्ये 3 पेक्षा जास्त मोटारगाड्या, वाहने तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरात व दालनात 5 व्यक्ती व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश करण्यास निर्बंध राहतील. सार्वजनिक रहदारी, वर्दळीच्या ठिकाणी धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करणाऱ्यावर निर्बंध राहतील. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत प्रचार, रॅली, रोड शो याकरिता वाहनाच्या ताफ्यात सलग 10 पेक्षा अधिक मोटारगाड्या, वाहने वापरण्यास निर्बंध राहतील. सदर आदेश जिल्हा दंडाधिकारी विनय गौडा यांच्या स्वाक्षरीने आणि कोर्टाच्या शिक्क्यानिशी निर्गमित करण्यात आले आहे.